अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या स्वामी शक्ती या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. स्वामी तुम्हा सर्वांच्या सर्व इच्छा पूर्ण करोत एवढीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या या नवीन आणि सुंदर व्हिडिओला पुन्हा एकदा नव्याने सुरुवात करते. भक्तांनो, बघा उद्या 26 फेब्रुवारी 2025, वार बुधवार. आपल्यापैकी सगळ्यांनाच माहिती असेल की उद्याचा बुधवार हा अत्यंत महत्त्वाचा आहे, कारण उद्या महाशिवरात्रीचा दिवस आहे. महाशिवरात्र नावातच बघा सगळं काही आहे. सर्वात मोठी शिवांची रात्र, जी पूर्णपणे महादेवांची उपासना करण्यासाठी, महादेवांची सेवा करण्यासाठी, महादेवांना प्रसन्न करून प्राप्त करण्यासाठी ही महाशिवरात्री अत्यंत प्रभावी मानली जाते. असंख्य लोक या दिवशी निर्जला व्रत धरतात, अगदी पाणीही न पिता व्रत धरतात. बरीचशी लोक म्हणजे काहीतरी फराळ जे आहे ते करून व्रत धरतात. बऱ्याच लोकांकडे या दिवशी सत्यनारायण केला जातो. आमच्याकडे देखील प्रत्येक महाशिवरात्रीच्या दिवशी सत्यनारायण असतो. आता प्रत्येक जण आपापल्या प्रथेनुसार किंवा आपापल्या परंपरेनुसार काही ना काही सेवा ही नक्कीच करत असतो. उद्या महाशिवरात्री आहे. आपल्यापैकी जे लोक उपवास करणार आहेत, करणार नाहीत किंवा आपल्यापैकी ज्या लोकांना खूप काही जमणार नाही, त्या इच्छा असूनही खूप काही शक्य नाही, त्या प्रत्येक व्यक्तीसाठी आणि ज्यांना खूप काही करण्याची इच्छा आहे तर अशा देखील प्रत्येक व्यक्तीसाठी आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अत्यंत प्रभावी सेवा सांगणार आहे. सेवा म्हणा किंवा उपाय म्हणा, उद्या तुम्हाला फक्त आणि फक्त या एका झाडाचं फळ आपल्या घरात आणायचं आहे. उद्या महाशिवरात्रीच्या दिवशी या झाडाचं फळ तुम्ही घरात आणलं आणि या झाडाचं फळ तुम्ही उद्या महाशिवरात्रीला आपल्या घरात स्थापन केलं तर तुमच्या घरात कधीही दुःख येणार नाही, कधीही संकट येणार नाही, कधी अपघात घडणार नाही, वाईट बाधा किंवा बाहेरील शक्ती जी आहे ती तुम्हाला कधीही त्रास देणार नाही. खूप महत्त्वाची सेवा सांगणार आहे, खूप महत्त्वाचा उपाय आहे जो आपल्याला फक्त वर्षातून एकदा महाशिवरात्रीच्याच दिवशी करता येतो. सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे उद्या सगळ्यांनी लवकर उठा, सकाळी स्वच्छ पवित्र स्नान करा. ज्यांच्या आजूबाजूला कुठेही धार्मिक क्षेत्र असेल तर आवर्जून तिथे जा, तिथे जाऊन पवित्र स्नान करा, पवित्र स्नानाचं पुण्य मिळवा. नसेल तर घरीच गंगाजल, गोमूत्र, थोडी हळद, आपल्या आंघोळीच्या पाण्यात पंचगव्य असेल तर ते घाला आणि त्याने स्नान केलं तरीही चालेल. स्वच्छ पांढऱ्या रंगाचे, उद्या शक्यतो पांढरा रंग जो आहे तो परिधान करा, कारण महादेवांना पांढरा रंग हा विशेष प्रिय आहे. <coughs> यानंतर आपण देवघरात जे दिवे लावतो, जे काही करतो नित्यनेमाने, ते सगळं करायचं आहे. आणि त्याच्यासोबत उद्या सर्वात विशेष आणि पहिली सेवा काय करायची आहे तर तुमच्या घरामध्ये रुद्रयंत्र असेल किंवा एक रुद्राक्ष जरी असेल तर त्याच्यावरती तुम्हाला अभिषेक, सगळ्यात पहिली गोष्ट सकाळी स्नान केल्यानंतर हीच करा. देवघरात दिवा लावला की रुद्रयंत्र किंवा रुद्र असेल तुमच्याकडे तर त्या रुद्राक्षावरती दुधाने किंवा पंचामृताने अभिषेक घाला आणि ते जे तीर्थ आहे ना हे स्वतः पिऊन घरातल्या सगळ्या सदस्यांना प्यायला द्या. आणि घरातले जे चार कोपरे आपले महत्त्वाचे असतात, चार दिशा, त्या चार दिशांनाही हे रुद्र यंत्रावर किंवा रुद्राक्षावरती अर्पण केलेले तीर्थ सगळ्या चारही ठिकाणी थोडं थोडं शिंपडा. याने बघा तुमच्या घरात पूर्ण प्रसन्नता येईल, प्रसन्न वातावरण तयार होईल, घरात नेहमी सुख, समृद्धी, आनंद, ऐश्वर येईल, आनंद राहील आणि सगळं काही छान होईल. ही पहिली गोष्ट. आता त्यानंतरची दुसरी गोष्ट म्हणजे उद्या मार्केटमध्ये, बाजारामध्ये, जंगलामध्ये जिथे तुम्हाला जाणं शक्य होईल त्या ठिकाणी जा आणि तिथे जाऊन एक धोत्र्याचं, कुणी त्याला धतुरा म्हणतं, कुणी त्याला धोत्रा म्हणतं, थंबनेलच्या फोटोवर तुम्हाला ते दिसत असेल, त्याला धतुरा असं म्हणतं. हा धोत्र्याचं जे धतुरा म्हणजे धोत्र्याचं जे फळ आहे हे कुठेही तुम्हाला उद्या भरपूर, अगदी आत्ताच मी मार्केटमधून आले आणि पूर्ण मार्केटमध्ये धोत्र्याची फळं विकायला भरपूर आहेत. एक धोत्र्याचं फळ तुम्हाला उद्या किंवा आज आपल्या घरात आणायचं आहे. धोत्रा हे महादेवांना, बघा महादेवांना ज्या ज्या गोष्टी विशेष प्रिय आहेत त्यापैकीच धोत्रा हे महादेवांना अत्यंत प्रिय आहे. त्यामुळे उद्या धोत्रा आपल्याला आपल्या घरी आणायचा आहे. सगळ्यात पहिले हे फळ तुम्हाला एका तामणात ठेवायचं आहे. जसं रुद्राभिषेक घालतो किंवा जसं आपण रुद्रयंत्रावरती अभिषेक घालतो त्या पद्धतीने तुम्हाला त्या धोत्र्याच्या फळावरती दुधाने अभिषेक घालायचा आहे. एका ग्लासमध्ये दूध घेऊन पळीने तुम्हाला ते दूध त्या फळावरती अर्पण करायचं, पाणी अर्पण करायचं, पुन्हा दूध, पुन्हा पाणी असं पूर्ण अर्पण करून धोत्र्याचं जे फळ आहे हे फळ तुम्हाला स्वच्छ अभिषेक घालून घ्यायचं आहे. आणि त्याच्यानंतर हे फळ तुम्हाला एका लाल किंवा सफेद रंगाच्या कापडावर ठेवायचं आहे. पांढऱ्या रंगाचं कापड घ्यायचं, त्या कापडावरती हे फळ ठेवून द्यायचं. त्याला धूप दीप, देवघरात लावलेला दिवा ओवाळा, देवघरात लावलेली उदबत्ती ओवाळा. त्याच्यानंतर ते जे कापड आहे त्याला गाठ मारा आणि त्यानंतर तयार केलेली ही पोटली आपल्या हातात घ्या. तसंच फळ उचलू नका, कारण त्याला काटे असतात, तर ते कदाचित लागू शकतात किंवा टोचू शकतात. म्हणून ते जे आपण बांधलेलं आहे त्या कापडामध्ये ते आपल्या उजव्या हातामध्ये घ्यायचं आहे. आणि त्यानंतर रुद्र गायत्री मंत्र किंवा मग शिवनामावली किंवा मग फक्त ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय या मंत्राचा 1008 वेळा जप, या मंत्राचा 1008 वेळा जप करायचा आहे. आता हे जे अभिमंत्रित केलेलं हे धतुऱ्याचं जे फळ आहे हे तुम्हाला आपल्यासोबत किंवा आपल्या तिजोरीत, आपल्या घरातील उत्तर दिशेला किंवा जिथे कुठे तुम्हाला म्हणजे सुख हवं आहे, जिथे कुठे तुम्हाला पैसा हवा आहे, जिथे कुठे तुम्हाला आनंद हवा आहे त्या ठिकाणी तुम्हाला हे फळ ठेवायचं आहे. तुम्ही जवळही ठेवू शकतात, मुख्य प्रवेशद्वारालाही लावू शकतात किंवा तुम्ही तुमचा व्यवसायाचा काही गल्ला वगैरे असेल तर तुम्ही त्याच्यातही ठेवू शकतात. आता हे किती दिवस ठेवायचं तर तुम्ही कायम पण ठेवू शकता वर्षभर किंवा एक 4-5 महिने तुम्ही ठेवलं तरीही चालेल.
बघा, जर उद्याच्या दिवशी धोतुऱ्याचं फळ घरात आणून ते अभिमंत्रित करून ते तुम्ही जर तुमच्यासोबत किंवा तुमच्याजवळ ठेवायला जर सुरुवात केली, कधीही तुमच्यावरती कुठलंही अकालीन संकट येणार नाही, कधी शत्रुबाधा तुम्हाला त्रास देणार नाही, शत्रूंचा काहीही वाईट प्रभाव तुमच्यावर होणार नाही. सगळ्यांनाच माहिती असेल की महादेव हे महाक्रोधी देव आहेत आणि जे महाक्रोधी देव असतात हे संकटांना नाश म्हणजे संकटांना संपवून टाकण्यासाठी, संकट दूर करण्यासाठी, संकटांचा नाश करण्यासाठी महाक्रोधी देव हे सर्वात प्रभावी देव मानले जातात. जेव्हा तुम्ही उद्या महादेवांच्या साक्षीने महादेवांच्या दिवशी जेव्हा उद्या तुम्ही ते धतुऱ्याचं फळ आपल्या घरी आणून अभिमंत्रित करून स्वतःच्या जवळ स्वतःच्या सोबत जेव्हा तुम्ही ठेवाल तेव्हा त्यात नेहमी महादेवांची एक ती शक्ती राहील आणि ती शक्ती नेहमी वाईट शक्तींपासून तुमचं संरक्षण करत राहील. हे फळ तुम्ही तुमच्या मुलांसोबत तुमच्या पतीसोबत देखील ठेवू शकता, जेणेकरून त्यांचं संरक्षण होईल किंवा त्यांच्यासोबत नेहमी महादेवांची कृपा राहील. तुम्हाला वाटलं तर तुम्ही 4-5 जेवढे घरामध्ये सदस्य आहेत तेवढ्या सगळ्यांसाठी तुम्ही ही फळं आणली तरीही चालतील. अत्यंत साधा सोपा उपाय आहे, नक्की करा आणि याचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करा.